शिवजयंतीनिमित्त राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष सागर गुंजाळ मित्रपरिवाराच्या वतीने महाप्रसादाचे वाटप, आमदार संग्राम जगताप यांची प्रमुख उपस्थिती. अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्मोत्सव महाराष्ट्रभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अहिल्यानगरमध्ये शिवजयंती विविध उपक्रम राबवून मोठ्या उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. माळीवाडा परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष सागर गुंजाळ मित्रपरिवाराच्या वतीने शिवजयंतीनिमित्त भव्य महाप्रसादाचे वाटप आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. विशेष म्हणजे हा उपक्रम दरवर्षी मोठ्या उत्साही वातावरणात राबवला जातो. याप्रसंगी राष्ट्रवादीचे नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. या महाप्रसादाचा मोठ्या संख्येत नागरिकांनी लाभ घेतला. तर आमदार संग्राम जगताप यांनी शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं महाप्रसादाचे आयोजन सागरजी गुंजाळ त्यांच्या संपूर्ण मित्रपरिवाराने केलं होतं. दरवर्षीच ते सातत्यानं काही ना काही या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम करत असतात. यावर्षी देखील त्यांनी तो केला आहे. मी एक शिवभक्त म्हणून त्यांचे सर्व शिवभक्तांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो.